पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
गोकुळ दूध संघाच्या माध्यमातून लवकरच सीताफळ, अंजीर व गुलकंद बासुंदी उत्पादन करणार असल्याची माहिती गोकुळचे चेअरमन नवीद मुश्रीफ यांनी आज झालेल्या गोकुळ दूध संघाच्या 63व्या वार्षिक सभेत दिली. संघाची उलाढाल मार्च 2024 अखेर रुपये 3670 कोटी रुपये इतकी झाली होती. ती मार्च 2025 अखेर 3966 कोटी इतकी झाली आहे. जवळजवळ 4000 कोटी इतकी झाली आहे. गतवर्षीच्या तुलनेत 296 कोटी रुपयांनी वाढ झाली आहे. वसूल भाग भांडवलामध्ये 1 कोटी रुपये 74 लाख रुपयांनी वाढ झाली आहे. भविष्यात गोकुळच्या माध्यमातून आईस्क्रीम व चीज उत्पादन करून विक्री करणार आहे. नवी मुंबई शाखा वाशीसाठी मदर डेअरीची जागा खरेदी केली जाणार आहे. वासरू संगोपन केंद्रामार्फत 500 वासरे तयार केली जाणार आहेत. CNG pump व इलेक्ट्रिकल चार्जिंग सेंटरची उभारणी केली जाणार आहे. जुनी दूध तपासणी मशीन संस्थांकडून घेऊन त्यांना बायबॅक पद्धतीने नवीन मशीन दिली जाणार आहेत. ओला चारा व वाळलेला चारा मिश्रित आयडियल TMR उत्पादन केले जाणार आहे. गोकुळ दूध संघाने येत्या काळामध्ये 25 लाख लिटर दूध संकलन करण्याचे उद्दिष्ट ठेवले असून त्यामध्ये वैरण विकास कार्यक्रम, जातिवंत म्हैस खरेदी व पैदाशीचा कार्यक्रम यावर भर दिला जाणार आहे. गोकुळ दूध संघाकडून बासुंदीचे 2 किलो व 10 किलो टब पॅकिंगमध्ये विक्री सुरू करण्यात आली असून त्याला ग्राहकांकडून चांगला प्रतिसाद मिळत आहे. अहवाल सालात 156 मेट्रिक टन बासुंदी व 282 मेट्रिक टन श्रीखंड विक्री झाली आहे. ग्राहकांची सुगंधित दुधाची मागणी लक्षात घेऊन 200 मिली पेटजार बॉटलमध्ये सुगंधित दूध पॅकिंग करून वितरित केले जाणार आहे. कोल्हापूर, पुणे, मुंबई तसेच गोवा व कर्नाटक राज्यामध्ये संघामार्फत दूध व दुग्धजन्य पदार्थ वितरणामध्ये सुसूत्रता ठेवून दूध व दुग्धजन्य पदार्थ विक्री वाढ करण्याबाबत प्रयत्न सुरू आहेत. गोकुळ संघाच्या पशुखाद्य कारखान्यामध्ये कच्चा माल खरेदी धोरण प्रभावीपणे राबवल्यामुळे पशुखाद्याच्या दरात गेल्या 3 वर्षामध्ये दरवाढ केलेली नाही. या 4 वर्षाच्या पूर्वीच्या तुलनेत सरासरी वार्षिक 20,000 मेट्रिक टनाने पशुखाद्य विक्री वाढली असल्याचे त्यांनी सांगितले. सभेतील सर्व ठराव एकमताने मंजूर करण्यात आले. या सभेस वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार हसन मुश्रीफ, आमदार सतेज उर्फ बंटी पाटील, संचालक चेतन नरके, शशिकांत पाटील चुयेकर, विश्वासराव पाटील, अरुणकुमार डोंगळे, किसन चौगले, रणजितसिंह पाटील, कर्णसिंह गायकवाड, बाबासाहेब चौगले, अमरीश घाडगे, नंदकुमार ढेंगे, संभाजी पाटील, प्रकाश पाटील, अमरसिंह पाटील, बयाजी शेळके, सुजित मिणचेकर, युवराज पाटील, मुरलीधर जाधव, अभिजित तायशेटे, राजेंद्र मोरे, सौ शौमिका महाडिक, अंजना रेडेकर, कार्यकारी संचालक योगेश गोडबोले आदीसह सर्व दूध उत्पादक सभासद उपस्थित होते. प्रारंभी प्रास्ताविक व स्वागत चेअरमन नवीद मुश्रीफ यांनी केले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
दुधासंदर्भात आपण दूध संस्थांना न्याय दिला पाहिजे, म्हणून आज मी या ठिकाणी जाहीर करतो की जो आपण 4 रुपये गाईला आणि 6 रुपये म्हशीला जो आपण दर देत होतो वासाच्या दुधाला, ते आपण गाईला आपण या ठिकाणी 8 रुपये आणि म्हशीला 12 रुपये वासाच्या दुधाला दर आम्ही या आजपासून या ठिकाणी जाहीर करत आहोत. संस्थांची मागणी व जिल्ह्यातील नेत्यांच्या सूचना विचारात घेऊन आम्ही हा दूध दरवाढ वासाच्या दुधाचा या ठिकाणी आज आम्ही करत आहोत. दूध फरक, अंतिम दूध दर फरक म्हैस दुधासाठी सरासरी 2.45 प्रति लिटर व गाय दुधासाठी सरासरी 1.45 प्रति लिटर इतकी रक्कम उत्पादकांना देण्यात येणार आहे. अंतिम दूध दर फरकामध्ये हिरक महोत्सवी वर्षानिमित्त दूध उत्पादकांना 20 पैसे जादा दूध दर फरक देण्यात आला आहे. तो जादा दिलेला दर वरील अंतिम दूध दर फरकामध्ये समाविष्ट केला आहे. या व्यतिरिक्त दूध संस्थांसाठी गाय व म्हैस दुधावर सरासरी प्रति लिटर रुपये 1.25 पैसे डिबेंचर स्वरूपात देण्यात येणार आहे. डिबेंचर्स रकमेबाबत सविस्तर माहिती परिपत्रकाद्वारे वेगळी कळविली जाते. दूध दर फरक, डिबेंचर व्याज, दूध दर फरक व्याज, डिव्हिडंड अशी एकूण रुपये 136 कोटी रक्कम दिवाळीपूर्वी देण्यात येणार आहे. म्हणजे मागील वर्षीपेक्षा अहवाल सालात दूध उत्पादकांना व संस्थांना सुमारे 22 कोटी 37 लाख रुपये इतकी वाढीव रक्कम देण्यात येईल. संघाची गुंतवणूक मार्च 2024 अखेर संघाच्या ठेवी रुपये 248 कोटी इतक्या होत्या, त्या मार्च 2025 अखेर रुपये 512 कोटी ठेवी या संघाच्या झालेल्या आहेत. संघाचा ढोबळ नफा मार्च 2024 अखेर 209 कोटी इतका होता, तो मार्च 2025 अखेर 215 कोटी इतका झाला आहे. त्यामुळे संघाच्या उत्पन्नात व ठेवीमध्ये त्या ठिकाणी वाढ झालेली आहे. अहवाल सालामध्ये दूध व दुग्धजन्य पदार्थाच्या विक्रीमध्ये वाढ झाल्याने दूध पावडर व लोण्याच्या शिल्लक साठ्यामध्ये गत सालच्या तुलनेत 4525 मेट्रिक टनांनी घट झाली आहे. अहवाल सालामध्ये चालू मालमत्तेची किंमत वर्षाअखेरीस 248 कोटी 22 लाख इतकी आहे. गत सालच्या तुलनेत चालू मालमत्तामध्ये 103 कोटी 2 लाखांनी घट झाली आहे. संघाने सदर रक्कम बँक ठेवीमध्ये गुंतवणूक केलेली आहे. वरील सर्व बाबी विचारात घेता अहवाल सालात संघाने एकूण गुंतवणूक 512 कोटी 52 लाख इतकी झाली आहे. त्यामुळे गतवर्षीच्या तुलनेत ठेवीमध्ये 246 कोटी 22 लाखांनी वाढ दिसत आहे. अहवाल सालामध्ये मशिनरी can, आधुनिक उपकरणे, बल्क मिल्क कूलर, 6.5 मेगावॅट सौर ऊर्जा प्रकल्प इत्यादी कायम मालमत्ता 42 कोटी 12 लाखाची स्वभांडवलातून खरेदी केलेली आहे. डिबेंचर्स. मागील 21 वर्षापासून सुरू असलेल्या प्रथेनुसार संघास व प्राथमिक दूध संस्थांना सक्षम करण्यासाठी संघाने अहवाल सालात 1.25 पैसे प्रति लिटर प्रमाणे दूध संस्थेला डिबेंचर्स दिलेले आहेत. संघाकडे भांडवली खर्च जसे की वाशी शाखा येथे नवीन जागा खरेदी करणे, जुन्या डेअरीमधील मशिनरी बदलणे, डेअरी आधुनिकीकरण करणे, सोलर प्रोजेक्ट, पशुखाद्य विस्तारीकरण, पुणे शाखा जागा खरेदी करणे, आयुर्वेदिक पशुपूरक प्रकल्प, TMR सारखा प्रकल्प घेऊन विस्तारीकरण या व्यतिरिक्त इतर नवीन प्रोजेक्टसाठी डिबेंचर स्वरूपात संघाने निधी उभा केला आहे. संघाच्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये निश्चित केल्याप्रमाणे KDCC बँकेच्या ठेवीच्या व्याजदरानुसार संघाकडे जमा असणाऱ्या डिबेंचर्सवर व्याज दिले जाते. अहवाल सालात डिबेंचर्स रुपये 144 कोटी 16 लाख इतके झाले आहे. दूध उत्पादकासाठी भविष्य कल्याण योजना. दूध उत्पादकांच्या भविष्यकाळाचा व वृद्धापकाळाचा विचार करून कर्मचाऱ्यांप्रमाणे दूध उत्पादकांना ही भविष्य कल्याण निधी असावा या उद्देशाने संघामार्फत भविष्य कल्याण योजना राबविण्यात येत आहे. वयाच्या 60 वर्षानंतर भविष्य निधीची रक्कम दूध उत्पादकास परत दिली जाते. त्यामध्ये आज अखेर 207 अ वर्ग सहभागी संस्थांची वर्गणी 22 कोटी 49 लाख 25 हजार रुपये, 2521 ब वर्ग सहभागी संस्थांची रक्कम 31 कोटी 74 लाख 88 हजार रुपये वर्गणी जमा आहे. यातील ब वर्ग ही योजना 11/11/2017 पासून बंद करण्यात आली असून योजनेच्या नियमावलीनुसार ब योजनेची रक्कम मागणीनुसार संस्थांना देण्यात येत आहे. अनुदान अहवाल सालात संघामार्फत पुरवण्यात येणाऱ्या सेवा सुविधा व अनुदान पोटी प्रति लिटर 0.41 पैसे इतका खर्च आला आहे. यासाठी अहवाल सालामध्ये संघाने रुपये 23 कोटी 77 लाख इतके अनुदान दिले आहे. संकलन. गोकुळ नजीकच्या काळात 20 लाख लिटरचा टप्पा पार करत असून पुढील 25 लाख लिटर दूध संकलनाचे उद्दिष्ट तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं आम्ही या ठिकाणी ठेवलेले आहे. संघामार्फत जिल्ह्यातील व संलग्न जिल्ह्यातील 8009 दूध संस्थांकडे 58 कोटी 20 लाख इतके दूध संकलन झाले आहे. एक दिवसाचे जास्तीत जास्त 18,59,000 लिटर दूध संकलन आम्ही करू शकलो, हे तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने करू शकलो. हे संकलित झालेलं दूध सरासरी गुण प्राप्त म्हैस दूध म्हैस फॅट 7.0 आणि SNF 9.4 व गाईचं 4.0 फॅट व 8.6 SNF अशी आहे. दूध संकलन वाहतूक मार्गाचे योग्य नियोजन केल्यामुळे गत सालात प्रति लिटर 88 पैसे वाहतूक खर्च आला होता.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.